पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी. नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी.
पुण्यवंत व्हावे,
जाग्यावर बसा नाचा, जाग्यावर हात वरती करा नाचा.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे. नेघे माझी वाचा तुटी तुकासाठी.
महालाभ
नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे.
नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी. नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी. कारण आपल्याला जर पुण्यवंत व्हायचं असेल तर महाराज म्हणतात पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. काहीला थोडा राग येत असन, महाराज असं काऊन नाचायला लागले, हे लेकरं जागे ठेवण्यामुळे मला थोडं असं करावं लागणार या, कारण मला सगळेच माणसं सांभाळायचेत, म्हातारे माणसं सांभाळावं लागणार आहे, तर महिला मंडळ सांभाळायचे आणि ह्या लेकरायला सांभाळायचे. पण मला असं वाटतं तुम्ही थोडे थोडे झोपले तरी काय हरकत नाही, पण हे झोपले नाही पाहिजे. का झोपले नाही पाहिजे? कारण आतापर्यंत आपल्याला जे कळालं नाही त्यांना हे कमी दिवसामध्ये कळाले, कथा ऐकावी. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी महाराज. कारण आपण कथा ऐकत असताना आपल्या डोक्यामध्ये हजार विचार चालू येतं. कारण आपण कथा ऐकत असताना आपल्या डोक्यामध्ये हजार विचार चालू असतात आणि ते विचार चालू असताना आपलं मन चलबिचल होतंय. पण कथा ऐकायला बसल्याच्या नंतर यांच्या डोक्यामध्ये कुठलाच विचार चालू नसतो, कुठलाच विचार चालू नसतो. जे काय ऐकायचे ते अंतकरणापासून ऐकायचे. म्हणून महाराज यांचा आवाज देव लवकर ऐकतो. म्हणून आपल्या साधू संतांचं माहेर कोणतं असेल तर भगवान पांडुरंग परमात्म्याचं पंढरपूर. आपण त्याचे लेकरं आहोत, म्हणून आपल्या लेकराची जशी स्तुती केल्याच्या नंतर, लेकराचं जसं नाव घेतल्याच्या नंतर मायबापाला आवडतं ना, तसंच महाराज माझ्या पांडुरंगाला सुद्धा संताचं वर्णन केल्याच्या नंतर आवडतं. आणि एवढंच नाही, आपण जर संताची चरित्र कथा ऐकली, आपण जर संताचं भजन केलं तर महाराज काय म्हणतात, सज्जन म्हणजे कोण? साधू संत. आणि त्या साधू संताचं नाव घेतल्याच्या नंतर महाराज फुकटचा महालाभ आपल्याला भेटतो. काय होतं? पुण्यवंत आपण होतो. आणि एकदा काय आपण पुण्यवंत झालो तर मग महाराज देवाची प्राप्ती आपल्याला झाल्याशिवाय राहील का? पण आपल्याला जर पुण्यवंत व्हायचं असेल तर आपल्याला संताची भेट घ्यावा लागेल. अनेक काय फायदा आहे महाराज? अहो संताचं तुम्ही आम्ही कथा ऐकतो यात काय नवली. संताची कथा, संताचं भजन हे माझा भगवान भगवान पांडुरंग परमात्मा सुद्धा करतो. पंढरपूरमध्ये एक संत प्रल्हाद महाराज होऊन गेले. पंढरपूरमध्ये संत प्रल्हाद महाराज एक भक्त होऊन गेले देवाचे. रोज देवाची सेवा करायची, ती देवाची पूजा करणं, देवाची सेवा करणं, नित्यनेमानं देवाला नैवेद्य दाखवणं हे प्रल्हाद महाराजाकडे काम होतं. आपले प्रल्हाद महाराज नाही बरं, नाही तुम्ही समजताना आपल्या घरचे प्रल्हाद महाराज, त्याला देवपूजा करायच कटाळ येते, ते प्रल्हाद महाराज. रोज नित्यनेमानं देवाची सेवा करायची भगवान पांडुरंग परमात्म्याची. अनेक वेळेस देवाला नैवेद्य दाखवला आणि रात्र झाल्याच्या नंतर शेज आरती झाली आणि शेज आरती झाल्याच्या नंतर भगवान पांडुरंग परमात्म्याचं मंदिर लावलं. आणि मंदिर लावल्याच्या नंतर ते प्रल्हाद महाराज जे होते ते आरामासाठी असे बाजूच्या रूममध्ये गेल्याच्या नंतर, झोपल्याच्या नंतर आतमधून मंदिरातून एक आवाज येत होता. चिपळ्यांचा आवाज यायलाय, आतमधून चिपळ्याचा आवाज यालाय आणि भजनाचाही आवाज यालाय. ते भजन कोणतं चालू होतं? ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव.
मंदिरामधून आवाज येत होता भगवान पांडुरंग परमात्म्याच्या. भक्त प्रल्हाद महाराजाच्या कानावरती आवाज आला, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
सर्वांनी भजन करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव.
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
भक्त प्रल्हाद महाराजांच्या कानावरती आवाज आला आणि कानावरती आवाज आल्याच्या नंतर रात्रीचे 2 वाजले. काकड्या तर सकाळी 3 वाजता चालू होतो. रात्री 1-2 वाजता मंदिरामधून भजनाचा आवाज येतोय. कोण भजन करत आहे? भगवंताची ही तर निद्रेची वेळ आहे, झोपेची वेळ आहे. कोण असा भक्त आहे एवढ्या रात्री देवाच्या मंदिरामध्ये भजन करत आहे? आणि भजनही पांडुरंगाचं नाही तर माझ्या ज्ञानोबा तुकोबाचं. कोण आहे म्हणून भक्त प्रल्हाद महाराज मंदिराजवळ जातात आणि जसं जसं मंदिराजवळ येत जातात तसं तसं महाराज त्या मंदिरामधून नाचण्याचा सुद्धा आवाज येऊ लागला. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
भक्त प्रल्हाद महाराज जसं मंदिराजवळ आले आणि मंदिराचा आवाज अजून मोठमोठ्याने यायला, पावल्या खेळण्याचा आवाज येऊ लागला. अरे वा, मंदिरामध्ये एवढ्या रात्रीचं कोण पावल्या खेळत आहे आणि एवढ्या आनंदामध्ये भजन कोण करत आहे? आणि जसं महाराज प्रल्हाद महाराजांना मंदिराचं महाद्वार उघडलं आणि पाहतात तर काय चमत्कार, विटेवरचा भगवान पांडुरंग परमात्मा खाली उभा राहिलेला आहे. हातामध्ये चिपळ्या आहेत, पायामध्ये घुंगरू बांधलेला आहे आणि माझ्या भक्ताचं भजन करत बेधुंद होऊन नाचत आहे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ऐका, जगाचा मालक पंढरपूरच्या मंदिरात नाचत आहे. आपण देवळगाव मध्ये हाताने टाळी वाजवून तरी भजन करू. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
हरी बोल.
वा सुरेश महाराज. जय श्रीराम. जसं जसं प्रल्हाद महाराज त्या मंदिराजवळ येऊ लागले, मंदिरामधून आवाज येत होता आणि जसं मंदिर उघडलं ना, आणि मंदिर उघडून पाहतात तर काय, विटेवरचा भगवान पांडुरंग परमात्मा विटेवरून खाली आलाय. हातामध्ये चिपळी आहे, पायामध्ये घुंगरू आहे आणि माझ्या ज्ञानोबरायाचं तुकोबरायाचं भजन करतो. यामुळं संत चरित्र कथा ऐकायची आपल्याला, यामुळं संत चरित्र कथा ऐकायची. जगाचा मालक सुद्धा ज्यांचं भजन करतो, जगाचा मालक ज्यांचं भजन करतो, त्यामुळे आपल्याला संत चरित्र कथा ऐकायची महाराज. आणि एवढंच नाही, तुम्हाला आपण सर्वजण वारीला जातो, सर्वजण भगवान पांडुरंग परमात्म्याच्या त्या पंढरीच्या वारीला जात असताना ज्ञानोबरायाच्या रावळामध्ये, ज्ञानोबरायाच्या दिंडीमध्ये जर आपण गेलो, ज्ञानोबरायाच्या दिंडीमध्ये गेल्याच्या नंतर माझ्या पांडुरंगाचं भजन कोणी म्हणत नाही बरं. ज्ञानोबरायाच्या दिंडीत गेल्यावर पांडुरंगाचं भजन कोणीच म्हणत नाही. मग भजन कोणाचं असतं? ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, मन नकाऊन सखाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबरायाच्या दिंडीत गेल्याच्या नंतर ज्ञानोबरायाचं भजन, तुकोबरायाच्या दिंडीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला भजन ऐकायला भेटतं. तुकोबरायाच्या दिंडीत गेलं तरी तुकोबरायाचं भजन. आणि माझ्या पैठणच्या नाथ बाबाच्या दिंडीत जर आपण गेलोत ना, त्या पैठणच्या नाथ बाबाच्या दिंडीत गेल्याच्या नंतर आपल्याला पांडुरंगाचं भजन नाही ऐकायला भेटत. मग कोणतं भजन ऐकायला भेटतं?
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. नाथ बाबाच्या दिंडीत गेल्याच्या नंतर आपल्याला भानुदास एकनाथ हे भजन ऐकायला भेटतं. मग माझ्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं भजन नाही ऐकायला भेटत. आपण जर शेगावच्या गजानन बाबाच्या दिंडीत गेलोत ना, ती दिंडी जरी पंढरपूरला जात असल तरी सुद्धा त्या पंढरपूरच्या दिंडीमध्ये विठ्ठलाचं भजन नाही. गणी गण गणात बोते बाबा म्हणत होते, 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 गणी गण गणात बोते बाबा म्हणत होते. गणी गण गणात बोते आपल्याला हे भजन ऐकायला भेटतं. जर महाराज माझ्या मुक्ताई नगरच्या मुक्ताबाईच्या आपण दिंडीमध्ये गेलो तर त्या दिंडीमध्ये पांडुरंगाचं भजन नाही, तर माझ्या मुक्ताबाईचं भजन गायलं जातं. आणि मुक्ताबाईचं भजन गायलं जातं तिथं मुक्ताबाईचं भजन.